मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आत्ताच गोप्रो कॅमेरा घेतला. त्यानंतर भरपूर जणांचे मेसेज आले की त्याच्यावर एक व्हिडिओ यूट्यूबला मोठा टाक. तर त्याचा व्हिडिओच बनवायला मला म्हणजे सगळंच त्याचं साहित्य नव्हतं आलं. म्हणजे जे त्याला जॉईंट करायचं वगैरे हे होतं ना, फक्त मी कॅमेराच मागवला होता. त्याची तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी कॅमेऱ्याची किंमत वगैरे आणि कितीला त्याची ॲक्सेसरीज वगैरे, मेमरी कार्ड वगैरे सगळं तुम्हाला कॅमेराचं दाखवणार आहे. पहिलं तुम्हाला कॅमेरा दाखवतो. <coughs> तर आज आलं आहे आपलं पार्सल, आलं आहे मी मागवलेलं. तर मी <coughs> इंस्टाग्रामवर एक पोल टाकला होता काही दिवसापूर्वी की आयफोन घेऊ का गोप्रो घेऊ. तर त्यातला पोलचा रिझल्ट काय होता? तर पोलचा रिझल्ट जवळपास सेमच होता. 55% गोप्रोसाठी होता आणि 45% आयफोनसाठी होता. तर त्यातला मी गोप्रो मागवला आहे कॅमेरा. अजून आत्ताच आलं आहे जस्ट पार्सल. आता अनबॉक्स करून बघू कसं आहे काय नक्की. हे असं आलंय कॅमेरा. फायनली गोप्रो कॅमेरा बरोबर काय आलंय, <coughs> एक ही आलंय डाटा ट्रान्सफर, ही एक माउंट आलाय आणि बॅटरी एक आहे, ही अजून एक माउंट आलाय. बघूया आपण कसं आहे. तुम्हाला नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये आता दाखवल की कसा वर्किंग होतोय. तर चला तर कॅमेराचा असा बॉक्स आहे. मी हिरो 10 हा कॅमेरा घेतलाय. हिरो गोप्रोचा हिरो 10 हा कॅमेरा घेतलाय. ह्याची MRP पाहायला गेली तर MRP ह्याची 54,500 रुपये. त्याची किंमत मी लास्टला सांगाल. तर बेसिकली मी फ्लिपकार्टवरनं मागवलं होतं. बॉक्स असा येतो एकदम. मी जुने जे ज्यांनी घेतले होते मागं त्यांच्या त्यावेळेस चैनीवाला वगैरे प्रीमियम बॉक्स देत होते. आता त्यांनी पॅकेजिंग चेंज केली. ह्याच्यामध्ये पहिले हे बुक लेटन हे येतं आहे, त्याचं वॉरंटी कार्ड वगैरे येतं आहे. आणि त्याच्यात काय काय येतं आहे, एक तर येतं आहे कॅमेरा. कॅमेराचा अनबॉक्सिंगचा व्हिडिओ पण मी इथं लावल, ज्यात मी ह्याचे ही काढले ते. त्यानंतर एक चार्जिंगसाठी येते आणि ही अटॅचमेंट एक येते बेसिकली, पण ही अटॅचमेंट हेल्मेटला बसत नाही आहे. मी हेल्मेटला कसं अटॅच करायचं ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे शेवटी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. ही अशी अटॅचमेंट आहे, आपण हे कशाला पण चिकटू शकतो आणि हे असं बसवायचं आहे. तर हे आपल्या उपयोगीत नाही आहे जास्त, त्यासाठी मी सेपरेट मागवले, ते पण दाखवतो तुम्हाला. अगोदर कॅमेऱ्याचे फीचर्स सांगतो काय आहे. तर हा कॅमेरा आहे बेसिकली गोप्रोचा हिरो 10 म्हणून आहे. तर त्यात एक तर इथं पाठीमागं टच स्क्रीन डिस्प्ले आणि पुढे एक डिस्प्ले. पुढं डिस्प्ले म्हणजे आपण स्वतः असं ब्लॉगिंग वगैरे करायचं म्हणलं तर आपण काढू शकतो व्हिडिओ. आणि फोन आला का मित्रांनो? तो फोन आला होता. तर हा ब्लॉग वगैरे आपण असं काढू शकतो समोरनं. त्यामुळं फ्रंट स्क्रीन असल्याचा फायदा आहे की आपण कुठे आहे ते आपल्याला पोझिशन कळते. आपण कॅमेरा असा उलटा करून काढला तर आपल्याला कळत नाही की मोबाईलचा कॅमेरा असा उलटा धरून काढला तर आपल्याला कळत नाही आपली पोझिशन. त्याला प्रॅक्टिस झाली की येतं ॲटोमॅटिक. आणि बेसिकली याला दोनच बटन आहेत, इथं एक आणि इथं एक बटन आहे. आणि त्याबरोबर इथं एक हे असतंय, हे उघडायसाठी, हे असं उघडतं. ह्याच्यामध्ये एक बॅटरी आणि एक मेमरी कार्ड आहे, बाकी काही विशेष नाही आहे. त्या कॅमेऱ्याला फक्त दोनच बटन आहेत, बाकी सगळं टच स्क्रीनवर आहे. तर ह्या साईडचं ते ऑन करायचं बटन आहे, हे दाबलं की हा ऑन होतो. आणि हा आपला कॅप्चर करण्याचं आहे, जे वरचं आहे ना टॉपचं बटन, ते कॅप्चर करण्यासाठी. आणि इथं आतमध्ये खूप सारे फंक्शन आहेत, कारण ही स्क्रीन टच असल्यामुळं त्यात आपण 4Kपर्यंत, 4K नाही 5.3Kपर्यंत व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. सिनेमॅटिक वगैरे सगळंच आपण रेकॉर्ड करू शकतो. तर एकदम चांगली क्वालिटी आहे. मी जवळपास 4-5 दिवस झालं वापरतोय, मस्त आहे. तसं फक्त मला फक्त याचा बॅटरी बॅकअप थोडा कमी वाटला, त्यासाठी एक्स्ट्रा बॅटरी घ्यायला लागेल. त्याचं पण कॉस्ट मी इन्क्लूड करून नंतर सांगेल किती प्राईज होती. तर एकदम मस्त दिसतंय. आता बघा, मी ह्यातनं पण व्हिडिओ काढतोय, तो पण मी टाकल. तर भारी असा कॅमेरा आहे. ह्याच्यात भरपूर सारे मोड आहेत, तुम्हाला सांगतो मी. ह्याच्यातमध्ये एक तर आपलं स्लो मोशन एक आहे, व्हिडिओ एक आहे आणि फोटो कॅप्चर एक आहे. तर व्हिडिओमध्ये आपल्याला 4-5 मोड भेटतात, 5 मोड आहेत. त्यामध्ये स्टँडर्ड मोड आहे 4K, त्यानंतर ॲक्टिव्हिटी मोड आहे 4K, cinematic मोड आहे 5.3K, त्यानंतर अल्ट्रा स्लो आहे 2.7K आणि बेसिक जो आपल्या मोबाईलमध्ये होतो तो 1080 पिक्सल तो पण आहे. तर अशा प्रकारे हा कॅमेरा आहे आणि ह्याला आपल्यागत जो मोबाईल आपण अडकवतो असं दोन्हीच्या मध्ये जी सेल्फी स्टिक येते तसं नाही आहे. ह्याला खाली सेपरेट असं दोन्ही असतात. म्हणजे ही मी माहिती का सांगतोय, ही मला माहीत नव्हती ना, असा व्हिडिओ कोणी बनवलेला पण नाही, असं ही आहे. आणि त्याच्यात आपण अशी अटॅचमेंट ही करू शकतो. असं काढायचं आणि हे दोन्ही ह्याच्यामध्ये घालायचं. मेन म्हणजे हा कॅमेरा असा पूर्ण वॉटरप्रूफ आहे. ह्याची आपण तुम्हाला दाखवतो आता मी व्हिडिओ चालू करतो. त्याने आपण असा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतोय, तुम्ही मला पाहू शकता याच्या स्क्रीनमध्ये. आणि असं फ्लिप करून पण मी रेकॉर्ड करू शकतो की असं व्हिडिओ करू शकतोय. आणि हे पाहू शकताय मला फोन येतात सारखे, तर बघूया कोणाचा फोन आलाय. चला मित्रांनो, तो फोन आला होता. अशा प्रकारे आपण ब्लॉगिंग वगैरे करू शकतोय. आणि तुम्हाला दिसतंय का, अशा प्रकारे ब्लॉगिंग वगैरे करू शकतो. चांगला वाईड अँगल आहे, एकदम वाईड अँगल आहे, 180 डिग्रीमध्ये दिसतं सगळं असं आहे. आणि एक नंबर कॅमेरा आहे तसं, मला तर आवडला. वॉटरप्रूफ आहे बेसिकली. आणि ते ह्या कॅमेऱ्याबरोबर फक्त कॅमेरा आणि बॅटरी आली होती. मी त्याला मेमरी कार्ड विकत घेतलं आहे. अजून त्याच्या ही सेल्फी स्टिक वगैरे काहीच नव्हती आली, ती सगळं मला विकत घ्यायला लागलेलं आहे. तर ते सगळं दाखवतो मी तुम्हाला आता काय काय अटॅचमेंट आली. तर कॅमेरा खाली ठेवतो पहिला. रेकॉर्डिंग बंद आहे का? हां, बंद आहे. स्विच ऑफच करतो. बॅटरी लगेच, ह्याचा एकच डिसॲडव्हान्टेज आहे की बॅटरी लगेच उतरते 1.5 तासाच्या आतच. तर ही मी सेपरेट मागवले होत्या अटॅचमेंट. त्यामध्ये हे एक आहे, हे आपण तुम्हाला पाहू शकता, याला असा स्टिकसारखंच अडकू शकतो आणि असं पाण्यात फेकलं तर कॅमेऱ्याला ते बुडून देत नाही आणि आपण पाण्यातली पण रेकॉर्डिंग करू शकतो, नंतर घेऊन जाऊ शकतो. त्यानंतर हे आपलं हे चेस्ट माउंट, आपण जर छातीवर कॅमेरा अडकवायचा असला गाडी चालवताना तर हे अशा प्रकारे आहे. तुम्हाला दाखवतो मी. कुठे गेलं हे? लई कागद झाली का इथं?
हे असं आहे ना, असा इथं आपण कॅमेरा अडकू शकतो. अशा पद्धतीचा हा माउंट आहे. म्हणजे आपण पळता पळता पण हा व्हिडिओ रेकॉर्ड करू शकतो. हा एक माउंट आहे ह्याच्यातला. आणि एक तो पाण्यातला, एक सेल्फी स्टिक, हे चार झाले. त्यानंतर अजून हे आपला रिस्टचा आहे, मग हे डोक्याचा आहे. अरे, हा डोक्याचा आहे. आपण डोक्यात ही घालून पण व्हिडिओ काढू शकतोय. समजा तुम्ही रनिंग वगैरे करत असाल तर हे अशा पद्धतीने तुम्ही डोक्यात अडकून इथं कॅमेरा लावू शकता अशा पद्धतीने आणि पळू शकताय असंही. त्यासाठी हे बाकी हे आपल्या कारमध्ये लावायचं असलं तर हे कारमधलं आहे. कारमध्ये कॅमेरा रेकॉर्डिंगसाठी लावायचं असलं तर हे एक्स्ट्रा चिकट टेप वगैरे येतं आपल्याला जर कशाला चिकटवायचं असेल तर. आणि हे रिस्टचं आहे. रिस्ट म्हणजे आपण समजा तुम्हाला दाखवतो मी. हा मस्त मला फीचर वाटला, म्हणजे ह्यातनं अँगल चांगला येईल ह्याच्यातनं. हे आपण इथं असं रिस्टला गुंडाळायचं आणि लईच कागदं झाले असतं ना, रिस्टला गुंडाळायचं आणि त्याच्यावर असा कॅमेरा बसणार आपला आणि आपण असं करून पण रेकॉर्ड करू शकतोय, असा आतला प्रकार आहे. तर हा पण मला भारी वाटलं. त्यानंतर बाकीचे पण आहेत भरपूर सारे. हे पाहू शकता, हे हेल्मेटला नाही, हे एक्स्ट्रा दिलेले आहेत त्यांनी. जर कुठलं काही हरवलं बिरवलं तर हे हेल्मेटला माउंट करण्यासाठी, आपल्या गाडीच्या हेल्मेटला. मला तर ह्या तसा चांगला व्हिडिओ काढायचा होता, पण मला आज म्हणजे माझा भाऊ आला नाही आज दुकानात, त्यामुळं जमला नाही आणि मला व्हिडिओ टाकायचाच होता आज. हे पाहू शकता एक्स्ट्रा माउंट, हे आपण गाडीच्या हँडलला वगैरे लावण्यासाठी हे असं हे माउंटचीच किंमत 1,500 रुपये. हे सगळे मिळून जवळपास 1,500 रुपयाला हे सगळे माउंट बसलेत आपल्याला. तर चला आता तुम्हाला सगळे प्राईस सांगतो कॅमेराची. मित्रांनो, तर हा व्हिडिओ गोप्रोमधनं शूट होतोय, तर ह्याचा अँगल कसा आहे आणि क्लॅरिटी कशी आहे ती सांगा मला. तर टोटल हा कॅमेरा मला ना 24,000ला बसला आहे. मस्त त्याची किंमत 55,000 आहे, पण ऑनलाईन मला डिस्काउंटमध्ये म्हणजे ऑफरमध्ये घेतला होता मी त्यावेळेस मला 24,000ला भेटला आहे. त्यानंतर त्यात जे मेमरी कार्ड टाकलं आहे मी, आपलं साधं मेमरी कार्ड नाही चालत, त्याला V30चं मेमरी कार्ड लागतं आहे. ते V30चं मेमरी कार्ड मी 1,500 रुपयाचं घेतलं होतं. त्यानंतर हे सगळं माउंटचं आहे ना, हे 1300 का 1450 रुपयाचं असेल बहुतेक. हे सगळं 1400 रुपयाचे, म्हणजे सेल्फी स्टिक आणि ते सगळं तुम्हाला हे छातीला लावायचं, डोक्याला लावायचं, बिवायचं सगळं दाखवलं, ते 1400 रुपयाचे. आणि आता दिसतंय का व्यवस्थित? आणि जवळपास ह्याची जी बॅटरी बॅकअप आहे ते कमी आहे, तर त्यासाठी मला एक बॅटरी केस आणि ते घ्यायचं आहे, ते जवळपास 5000चं आहे. आणि पहा, दोन बॅटरी आणि ते केस आणि अजून काही, हे दोन झाले. आणि अजून एक मी त्याला स्क्रीन गार्डन कवर मागवला आहे, ते काय ते 600 रुपयाचे. असं 30,000च्या वरती <clears throat> मला हा गोप्रो कॅमेरा पडतोय सगळ्या ॲक्सेसरीज सहित. तर अतिशय चांगला गोप्रो कॅमेरा मला वाटला. तुम्हाला पाठीमागचं सगळं दिसत असेल आता एकदम टकाटकमध्ये. तर चला, तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करा. मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेल्मेटला गोप्रो कॅमेऱ्याची सेटिंग कशी करायची ते दाखवतो. चला, बाय बाय.